रामकृष्ण हरी. Pandarici Vari आहे माझ्या घरी भाग क्रमांक 31वा आज आहे. या भागासाठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील बाळासाहेब कदम यांच्या घरी आलेलो आहेत. त्यांच्यासोबत आहेत त्यांच्या पत्नी सौ रजनीताई कदम. आता आषाढी वारी झालेली आहे आणि खरं तर बाळासाहेब कदम यांचा टूर्स अँड ट्रॅव्हलिंगचा व्यवसाय आहे आणि वारकरी आळंदी असेल, देहू असेल किंवा गोंदवले मार्गे काही वारकरी च्यासाठी त्यांनी सेवा केलेली आहे. तर का त्यांनी या वारकऱ्यांच्यासाठी सेवा केली हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम दोघांचाही Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. एक सांगा की तुम्ही टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय केव्हा सुरू केला?
आता एक 5 वर्ष झालं टूर अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि चांगली सेवा द्यायसाठी चालू केलेला आहे. ह्याच्या पाठीमागेही आम्ही टूर ट्रॅव्हल्सचा व्यवसाय केला आणि अजून बी करतोय. आणि ह्याच्या पाठीमागं आमचा ह्याचा व्यवसाय होता ट्रकचा, ट्रान्सपोर्टचा. तर आम्ही गोंदवलेकर महाराजांच्यासाठी शिद्यासाठी आमची गाडी द्यायचो, म्हणजे शिदा नेण्यासाठी आणण्यासाठी गाडी द्यायचो. तर आता ती गाडी विकली, तर त्याच्यानंतर आम्ही बसची सेवा चालू केली सेवेकरांच्यासाठी. ही पंढरपूर पायवारी जे जात्यात कोण लोक असतात छोटे मोठे बारके, तर त्यांच्यासाठी आम्ही ती बसची सेवा चालू केली. त्याच्यासाठी
तुम्ही तर मगाशी सांगितलेलं आहे की गोंदवलेकर महाराजांच्या शिद्यासाठी आमचा ट्रक देत होतो आम्ही, आणि आता ट्रक नाही पण तुम्ही ट्रॅव्हल्स घेतलेले आहे. आता ट्रॅव्हल्स पण तुम्ही आषाढी पायीवारीमध्ये सहभागी करून घेता किंवा देता, त्याच्या पाठीमागं कारण काय आहे?
कारण असं आहे की गोंदवलेकर महाराज आणि विठुराया यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्याच्यामुळं आमची प्रगती झाली आणि त्याच्यामुळं आम्हाला ट्रॅव्हलचा व्यवसाय करावासा वाटला. त्याच्यामुळं आम्ही सेवा जी पहिली चालू होती तशीच आम्ही त्यांना सेवा देतो. आणि जे आमच्या गाडीत बसमध्ये बसून येतात वारकरी, त्यांच्यासाठी आम्ही गाडीत व्यवस्था केलेली आहे. मायकवर बोलण्याची, कीर्तन म्हणण्याची किंवा अभंग म्हणण्याची, अशी गाडीत आम्ही आमच्या बसमध्ये सेवा चालू केलेली आहे.
तुझा गिरधारी, एका जनार्दनी तुझा गिरधारी, शरण मी आलो तुझा मुरारी, शरण मी आलो तुझा मुरारी, शरण मी आलो तुझा मुरारी, शरण मी आलो तुझा मुरारी. अवघडी पदरा, अवघडी पदरा, लई बाई बाजी नग करता, लई बाई बाजी नग करता, लई बाई बाजी नग करता. दरा गदरा लई दरका, दरा गदरा लई दरका, लई बाई बाजी नग करता, लई बाई बाजी नग करता, लई बाई बाजी नग करता.
तुम्ही पायी वारीमध्ये सहभागी झालेला आहात, तर तुम्हाला या पायीवारी सहभागामधून काय मिळालं?
या सहभागामधून आम्हाला गोंदवलेकर महाराज आणि विठू माऊली यांच्या आशीर्वादाने आमची टूर अँड ट्रॅव्हल्स उत्तमाची चाललेली आहे. या सेवेमुळे वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला समाधान वाटते.
आता तुम्ही सांगितले की पंढरपूरच्या वारीला आमची ट्रॅव्हल्स पण सहभागी होत असते, पण आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतात अजून काही अशी देवस्थानं आहेत की त्या देवस्थानला आपले टूर्स अँड ट्रॅव्हल्स जाते का?
हो, याच्या व्यतिरिक्त काशी, अयोध्या, प्रयागराज, उज्जैन मागच्या म्हणजे एप्रिलमध्ये झाली ट्रिप आमची ती, आणि आत्ता पाठीमागच्या महिन्यात दक्षिण भारत झाली ट्रिप. तिथं पण ट्रिप उत्तमाची झाली, सेवा उत्तम दिली आम्ही लोकांना सर्वांना.
आषाढी वारीबरोबरच तुम्ही महाराष्ट्रात आणि भारतात वेगवेगळे तीर्थक्षेत्र आहेत आणि तिकडे तुमचे ट्रॅव्हल्स जात असते. खरं तर तुमचे हे ट्रॅव्हल्स जात असल्यामुळे अनेक लोक या सहभागी होत असतात किंवा येत असतात. पण तुम्ही जे लोक सहभागी होणार आहेत किंवा येणार असतात तीर्थक्षेत्राला तुमच्याबरोबर, त्यांना तुम्ही काय आव्हान करू शकता किंवा काय सांगू शकता?
त्यांना आम्ही एवढंच सांगू शकतो की स्वतःची काळजी स्वतःची व्यवस्थित घ्यावी. त्यांचं जी काय असते गोळ्या, औषधं, मेडिसिन वगैरे काय असतंय त्यांचं, जी स्टार्ट टू एंड 10 दिवसाची ट्रिप असते तर त्यांनी 10 दिवसाचे सगळे गोळ्या, औषधं व्यवस्थित घ्यावी ती, हीच आम्ही त्यांना सांगू शकतो. आमच्याकडून तर सेवा त्यांची कमी पडत नाही. जेवणाची असो, राहण्याची असो किंवा आंघोळ पाण्याची काही सेवा त्यांची असली तरी आम्ही आमच्या जबाबदारीवरती त्यांना नेतो, त्यांची सगळी सेवा व्यवस्थित करतो, दर्शन सगळे व्यवस्थित घडवून आणतो त्यांची. असं काही नाही की छोटा आहे मोठा आहे काय नाही, तिथं जिथलं जे आमच्याकडून जेवढं होता होईल एवढं त्यांच्याकडून आमच्याकडून आम्ही त्यांना सहकार्य करतो.
सहकार्य करता तुम्ही.
ह्या वर्षी म्हणजे दरवर्षीच आम्ही गोंदवलेकर महाराजांच्या दिंडीमध्ये जातो. आता 5-6 वर्ष झाले जाते त्याला. पण या वर्षी दिंडीच्या दिवशी जायची 12 तारखेला, त्या दिवशी पुतण्याचं लग्न होतं आमच्या. त्यामुळं दिंडीला जाता आलं नाही. मनात एक हुरहुर लागून गेली की आपण दिंडीला यावर्षी गेलो नाही, दर्शन झालं नाही आपल्याला, गेलो नाही. आणि एकादशी दिवशी ट्रॅव्हल्स आमची एकादशी दिवशी पंढरपूरला गेली. त्या दिवशी आम्ही गोंदवलेकर महाराजांच्या मठामध्ये गेलो. तिथं आम्हाला महाराजांच्या पादुकांचं दर्शन झालं, म्हणजे मनातली हुरहुर निघाली.
Pandarici Vari आहे माझ्या घरी भाग क्रमांक 31साठी आज आपण बाळासाहेब कदम आणि त्यांच्या पत्नी सौ रजनीताई कदम यांनी माणदेश भूषणला दिलेली माहिती खरोखरच सगळ्यांना एक प्रेरणादायक ठरलेली आहे. या माहितीबद्दल त्यांना धन्यवाद. आणि जो एक वेगळं पण त्यांनी जोपासलेलं आहे त्यांच्या व्यवसायातलं, की आपलं वाहन ट्रॅव्हल्स त्यांनी देऊन वारकऱ्यांची सेवा केलेली आहे. खरोखरच त्यांचं हे कार्य आदर्श असंच आहे. पण त्यांनी मुलाखतीदरम्यान सांगितलं आहे की खरं तर विठुराया आणि ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा आशीर्वाद पाठीशी आहे, त्यांच्यामुळे हे मला सहज शक्य झालं आणि ट्रकनंतर ट्रॅव्हल्सकडे वळलो, तो परमेश्वराचाच आशीर्वाद आहे हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांच्या या ट्रॅव्हल्स व्यवसायाला मनापासून शुभेच्छा.
Thank you.